जेजुरी नगर परिषद निवडणूक 2025 साठी आज शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी विविध प्रभागातून एकूण 9 उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी आपले उमेदवारी अर्ज जाहीर केले आहेत. निवडणूक कार्यालयात सकाळपासूनच उमेदवार व कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाली. वातावरणात राजकीय उत्साह, गटबाजींच्या चर्चा आणि समर्थकांचा जल्लोष स्पष्ट दिसत होता. त्यांनी त्यांचे अर्ज दाखल केले आहेत, त्यात खालील नावांचा समावेश आहे. प्रभाग 7 ब मधून वंदना नारायण जाधव यांनी शिवसेना शिंदे गट तर्फे उमेदवारी अर्ज जाहीर केला आहे. प्रभाग 2 ब मधून ईश्वर चंद्रकांत दरेकर यांनी भारतीय जनता पक्षाकडून फॉर्म भरला आहे. प्रभाग 2 अ मधून दीप्ती रवींद्र जोशी यांनी भाजपातर्फे उमेदवारी दाखल केली आहे. प्रभाग 5 ब मधून कृष्णा रूपचंद्र कुदळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडून अर्ज जमा केला आहे. प्रभाग क्रमांक 7 ब मधून अस्लम फकीरभाई पानसरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून नामांकन दाखल केले आहे. प्रभाग 10 मधून मयुरी प्रीतम आठवले यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरलेला आहे. प्रभाग क्रमांक 5 अ मधून स्वरूपा जालिंदर खोमने यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे उमेदवारी दाखल केली आहे. प्रभाग क्रमांक 1 अ मधून भक्ती रवींद्र भट्टी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून फॉर्म भरलेला आहे.
प्रभाग क्रमांक 9 अ मधून रोहित अशोक खोमने, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट.
आज दाखल झालेल्या अर्जावरून जेजुरीतील निवडणुकीची लढत अधिक रंगतदार होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. म्हणजे आता सर्वांचे लक्ष अंतिम उमेदवार यादीकडे, प्रचाराच्या सुरुवातीकडे लागलेले आहे. अशाच निवडणुकीच्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.